खुर्जा घराण्याचे ज्येष्ठ गायक अस्लम हुसेन खान साहेब यांना मानवंदना देण्यासाठी स्वर निषाद फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय खुश रंग दोन हजार चोवीस संगीत महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. डोंबिवली येथे झालेल्या या महोत्सवात रायगडचे सुपुत्र पंडित उमेश चौधरी यांच्या गायनशैलीने रसिक मोहून गेले आणि हा महोत्सव संगीत रसिकांसाठी एक चांगलीच पर्वणी ठरली. प्रसिद्ध तबलावादक पंडित निषाद पवार आणि त्यांच्या सहकार्यांच्या विचारमंथनातून आकाराला आलेली स्वर निषाद फाउंडेशन ही संगीत संस्था गेल्या आठ वर्षांपासून कार्यरत आहे. त्या अनुषंगाने या महोत्सवाचे उत्कृष्ट आयोजन करण्यात आले होते.
कोयल बोले डार डार और गोरी करत सिंगार, मालनिया गरवर आई करसो सकल बना फूल रही सरसो, सकल बना फूल रही सरसो.